तर मित्रांनो मला फायनली रस्ता भेटून नाही राहिलेला आहे, पण नाही का ऊन खूप जास्त आहे, तर नाही का हा रस्ता पकडून चाललेला आहे पैदल पैदल. जर थोडंसं समोर गेल्यानंतर रस्ता वगैरे नाही दिसला तर पुन्हा आपण रिटर्न जाऊया. मित्रांनो फायनली मी पोहोचलेलो आता गडचिरोलीच्या जिल्ह्याच्या जंगलामध्ये. एक रस्ता जातो पण हा रस्ता नाही आहे, हा रस्ता आहे मित्रांनो योग्य. थोडी भीती वाटत आहे मला, पण बघू शकता गडचिरोली जिल्ह्याचं जंगल कसं आहे. आपल्या गडचिरोली जिल्ह्याच्या जंगलामध्ये पुष्कळ सारे काही आहे. मित्रांनो हे बघू शकता, हे खूप मोठं झाड आहे बांबूचं. हे बघू शकता हा नाला आहे छोटासा, नाही का ताराचं वालकोपन वगैरे करून आहे. तर मला वाटलं की आता माझ्या व्हिडिओची मेहनत बरबाद झाली. तर मित्रांनो मला फायनली दिसलेलं आहे बंदर. हे बघा मित्रांनो धावत चाललेले आहे बंदर वगैरे, कवटं वगैरे किती सारे लागून आहे. आणि खाली पहा मित्रांनो इतके सारे पडलेले आहे. बघा इकडे आहे मारा मित्रांनो, वगैरे नाही काय सोडून चाललेलं आहे, म्हणून हा दाट जंगल आहे. हे आहे सागाचं झाड, तो डिसिजन चढायचा नाही घेतला होता. किती घनदाट जंगल आहे ना मित्रांनो. तर असेच तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Nilesh Nimrad. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. कशा आहात सर्वजण तुम्ही, मजेत ना? तर मित्रांनो मी आज जाणार आहे फायनली गडचिरोलीच्या जंगलामध्ये. कशाला? तर तिथे एक खूप मोठा लाकडाचा मारा आहे. तर त्या लोकेशन कुठे येते मित्रांनो? गडचिरोली जिल्ह्यामध्ये येते आणि चामोर्शी तालुक्यामध्ये येते आणि चपराड्या अभयारण्यामध्ये त्याचं लोकेशन आहे. तर मित्रांनो फायनली मी आता व्हिडिओची सुरुवात करत आहे शेतामधून. मी आता आलेला घरून घरून करीमभर मला इथं यायला दोन किलो दोन किलोमीटर पडलेला आहे, आणखी पुन्हा एक किलोमीटर आहे. आणि माझ्या पाठीमागे जे जंगल दिसत आहे तो तिकडेच आहे मारा. तर माझं घ तर आपलं गाव वगैरे नाही का इकडे आहे अनखोडा. मी अनखोड्यावरून असा असा इकडे आलो. फायनली आता शेतामध्ये आहे. तुम्हाला इकडे नाही का खूप सारे ना आंब्याचे झाडं वगैरे मिळणार. इकडे बहुतच क्वालिटीचे आंबे आहे. तर इकडे आपण फायनली तो मारा. तर व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये खूपच जास्त मजा येणार आहे. तर मित्रांनो तुम्ही वगैरे कोणत्या जंगलाला शूट वगैरे करायला जात असाल, व्हिडिओ वगैरे बनवायला जात असाल तर तिथलं थोडं लोकेशनची माहिती घ्या, कारण का असं व्हिडिओ बनवणं थोडं रिस्कली राहते. तर माझ्या गावावरून जंगल तीन किलोमीटर येते, तर मला इथलं सर्व काही माहीत आहे, म्हणून मी आता फायनली एकटाच आहे आणि आता व्हिडिओची सुरुवात करत आहे सायंकाळचे पाच वाजतापासून. कारण का मित्रांनो सकाळला दुपारला व्हिडिओ शूट करतो म्हटलं होतं, तर सकाळला करतो म्हटलं होतं तर तेवढं काही माझ्याजवळ टाईम नव्हतं, दुपारला करतो म्हटलं होतं तर ऊनच नाही का खूप जास्त होती. तर आता व्हिडिओची सुरुवात करत आहे मी फायनली आता पाच वाजतापासून. मी आता आहे फायनली शेतामध्ये. आता व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे तर पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करून द्या. तर चला व्हिडिओला कंटिन्यू सुरुवात करूया.
तर मित्रांनो, मला फायनली रस्ता भेटून नाही राहिलेला आहे. मी झालो आता थोडासा कन्फ्यूज, कारण का मागच्या वेळेस इकडून आलो होतो आणि हा वर्षी नाही का इकडून कुठून तरी जायचं होतं मला, तेवढं आता कन्फर्म माहीत नाही. तर थोडा मला अंदाज वाटत आहे त्या रस्त्याने जाऊन बघूया. एकदा थोडासा रस्ता सापडला म्हणजे माऱ्याकडे जाण्याचा सोपं होऊन जाणार. तर मित्रांनो, मी आता चाललेला आहे एकटा पैदल पैदल. तर ऊन नाही का पाच वाजले तरी पण नाही का ऊन खूप जास्त आहे. मी आता नाही का हा रस्ता पकडून चाललेला आहे पैदल पैदल. तर मित्रांनो, आता फायनली आलेलो आहो आपण जंगलाजवळ. आता जंगल चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, मी फायनली आता जंगलाजवळ पोहोचलेला आहे. म्हणजे जंगल इथून स्टार्ट झालेला आहे, परंतु मी नाही का मित्रांनो रस्ता मला माहीतच नाही की रस्ता आता कुठून जाते कुठून नाही. मी नाही का हा वेळी नाही का विसरल्यासारखा होता. तर मला एक छोटासा रस्ता दिसला आहे, त्या रस्त्याने जाऊन बघूया तर काय होते. तर तर नवीन नवीनच वाटत आहे ना, मला वाटत नाही की हा रस्ता जाईन म्हणून. तर थोडंसं समोर जाऊन बघूया. जर थोडंसं समोर गेल्यानंतर रस्ता वगैरे नाही दिसला तर पुन्हा आपण रिटर्न जाऊया. हा आहे रस्ता मित्रांनो असा. तर मित्रांनो, आम्ही आता इथे येऊन पोहोचलेला आहे. तर रस्ता मला अजून कन्फर्म नाही माहिती झालेला आहे की अजून कोणता आहे रस्ता. मला वाटते हाच आहे काय का. एकदा थोडं समोर जाऊन बघूया. थोडं समोर गेल्यानंतर मला माहितीच होऊन जाणार की रस्ता मग कोणता आहे. मित्रांनो, फायनली मी पोहोचलेलो आहो आता गडचिरोलीच्या जिल्ह्याच्या जंगलामध्ये. तर मित्रांनो, पाठीमागे दिसताय का रस्ता? हाच रस्ता आहे मित्रांनो. मला माहिती नव्हतं, पुष्कळ दिवस झाले होते, पण हाच रस्ता आहे. तर मी आता जंगलामध्ये एंट्री करत आहे हळूहळू. आता एंट्री झालेली आहे माझी जंगलामध्ये. तर इकडे एक रस्ता जातो, पण हा रस्ता नाही आहे, हा रस्ता आहे मित्रांनो योग्य. तर मित्रांनो, जो कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे तो पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करून द्या. तर मित्रांनो, मागे पण मी एक ब्लॉग व्हिडिओ बनवला होता, तेव्हा पण एकटाच होतो. आता पण ब्लॉग व्हिडिओ बनवत आहे, आता पण मी एकटाच आहे मित्रांनो. मित्रांनो यार, थोडी थोडी भीती वाटत आहे मला, पण <laughs> भेलं तर नाही जमत. कंटिन्यू हळूहळू व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर आता जंगल बघू शकता, गडचिरोली जिल्ह्याचं जंगल कसं आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. पाहू शकता मित्रांनो, हा आहे आपला गडचिरोली जिल्ह्याचा जंगल, घनदाट जंगल. पक्ष्यांचा वगैरे तुम्हाला आवाज येत असन, कसं वाटतंय पक्ष्यांचा आवाज वगैरे एकदा कमेंट करून सांगा मला. इकडे पक्षी वगैरे आहे.
मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की गडचिरोली जिल्हा म्हटलं तर हा खूपच जास्त जंगलाने ओळखला म्हणून जाते आणि तसेच नक्षलग्रस्त म्हणून पण ओळखला जाते, आणखी आदिवासीच पण जिल्हा म्हणून ओळखला जाते. आपल्या गडचिरोली जिल्ह्याच्या जंगलामध्ये पुष्कळ सारे काही आहे, डोंगर, नदी, नाले, धबधबे असे खूप काही आहे आपल्या गडचिरोली जिल्ह्यात बघण्यालायक. तर मला वाटलं चला आपल्या गडचिरोली जिल्ह्याच्या तिथं काय थोडंसं ब्लॉगिंग व्हिडिओ बनवून तिथं लोकांना पोहोचवण्याचा प्रयत्न करू. बाप रे, तिकडं बघू शकता मित्रांनो किती सारं मोठं बांबूचं झाड आहे. मित्रांनो, थोड्याच दूर गेलं तर एक तिथं छोटासा नाला येतो, मी नाला तुम्हाला दाखवते तिथं. मित्रांनो, हे बघू शकता, हे खूप मोठं झाड आहे बांबूचं, बघू शकता कसं आहे. मित्रांनो, मी आता फायनली पोहोचलेला एक तिथं छोटासा नाला आहे, त्या नाल्याजवळ मी पोहोचलेला आहे. हे बघू शकता, हा नाला आहे छोटासा, पण याची काही अवस्था छान नाही आहे, हा कसा तरी झालेला आहे. बघू शकता, हा हा आहे नाला, पावसाळ्यामध्ये खूप भरून राहते. आता मी आहे हा नाल्याजवळ. हे झाडं वगैरे पाहू शकता किती मोठे मोठे झाड आहे. तर आता लगेच थोडं समोर जायचं आहे. तर मला वाटतं इथं समोर नाही का तारांचा कुंपण करून आहे, तर मला वाटत नाही की समोर जाता येणार. नाही नाही जाता येणार मित्रांनो. फायनली मला बघून बहुत खुशी झाली, कारण का इथं थोडंसं ओपन आहे ना. मला वाटलं होतं मला वाटलं होतं की म्हणजे इकडे नाही का ताराचं वालकुंपण वगैरे करून आहे, तर मला वाटलं की आता माझ्या व्हिडिओची मेहनत बरबाद झाली, पण इथून नाही का एक रस्ता आहे जायसाठी. तर इथं जर कोणी जर राहिले तर त्यांच्यासोबत बोलून आणखी परमिशन घेऊन आणखी म्हणजे एक व्हिडिओची कंटिन्यू चालू करू. खूप छान वाटत आहे इथं येऊन. फायनली मी ज्या लोकेशनमध्ये सांगितले त्या लोकेशन पोहोचत आहे, पण मी लोकेशनच्या जवळ दिसलेला आहे. तर मित्रांनो, मला फायनली दिसलेलं आहे बंदर. तुम्ही बंदर बघा, खूपच छान आहे. कारण का मागच्या वेळी बंदर मला पाहायला मिळाले, ह्या वेळी मी विचार करत होतो पण बंदर मिळतेत का नाही, पण मला बंदर दिसलेले आहे. मी तुम्हाला बंदर दाखवतो. हे आहे मित्रांनो इकडे फॉरेस्टवाल्याने बांधलेलं. इकडचं बघू शकता वातावरण कसं आहे. अजूनपर्यंत मी तुम्हाला माऱ्याकडे जायचंच आहे, पण मला बंदर दिसल्या, मी तुम्हाला बंदर दाखवतो. हे बघा बघा बघा, ब दिसले का मित्रांनो बंदर? बघा कसे आहे. मी थोडं झूम करत आहे पण व्हिडिओची नाही का क्लॅरिटी फाटेन थोडं झूम केल्यानंतर. हे बघा, मी त्यांचं थोडं जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, एकदम जवळ जाण्यात नाही, थोडंसं जाते. हे बघा मित्रांनो, धावत चाललेले आहे बंदर वगैरे. पुष्कळ सारे म्हणजे यांचा बंदर आहे तिथे. आपल्या गडचिरोली जिल्ह्यात तुम्हाला खूप सारे प्राणी बघायला मिळणार. तर मित्रांनो, मी आता हे घराजवळ पोहोचलेलं आहे. हे फॉरेस्टवाल्यानं बांधलेलं आहे. तर बघू शकता असं काही याचा नजारा आहे. अंदरून बघू शकता, अंदरून हा असा आहे. तर आता आपण चला लगेच समोर जाऊया. मित्रांनो, मी आता फायनली आहे इथं कवटाच्या झाडापाशी. इथे नाही का इतके सारे कवटं लागून आहे, वरती पण तसेच लागून आहे आणि खाली नाही का बहुत सारे पडले आहे. आता बघा तुम्ही, हे बघले का कवटं वगैरे किती सारे लागून आहे आणि खाली पहा मित्रांनो, इतके सारे पडलेले आहे. हे बघू शकता आपल्या गडचिरोली जिल्ह्याचा नजारा असा राहतो मित्रांनो. तर मित्रांनो, हे वगैरे झाले सर्व बघून आपल्याला जायचं आहे हळूहळू माऱ्याकडे. मला मारा दिसलेला आहे. तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. अजूनपर्यंत मित्रांनो जो कोणी माझ्या चॅनलला सबस्क्रायबर नसन केले असेल ते जाऊन माझ्या चॅनलला पटकन सबस्क्रायबर करा. तर हा जंगल बघू शकता का मित्रांनो कसा आहे माझ्या पाठीमागे, हा आपल्या गडचिरोली जिल्ह्याचा जंगल. आता आपण जाऊया हळूहळू माऱ्याकडे. तुम्हाला दिसला का? नसत दिसला असेल ना मी दाखवतो तुम्हाला. बघा इकडे आहे मारा मित्रांनो. आता लगेच आपण पटापट माऱ्याजवळ जाऊया. तर मित्रांनो, आपण आता चढूया हळूहळू वरती. हे शिडी आहे वरती चढायची. आता फायनली हळूहळू चढूया, जास्त काही हे नाही. मित्रांनो, मी हळूहळू चढती म्हटलो, हळू मित्रांनो मी हळूहळू चढतो म्हटलो, पण वरती जाणं थोडं रिस्कली आहे, कारण का खूप जास्त हालत आहे. हे बघू शकता खूप जास्त हालत आहे, म्हणून आपण तेवढं काही जास्त रिस्कली न घेता वरती न नाही चढूया. हे बघा हालत आहे मित्रांनो, जास्त रिस्क घेणे नाही का योग्य नाही. आणि हे बघा, हे असं नाही का लाकूड वगैरे नाही का हे सोडून चाललेलं आहे, म्हणून आपण फायनली वरती नाही जाऊया, कारण का वरती जाणं हे खूप रिस्कली राहणार आहे. म्हणून मी हे बघा, तर आता पटापट मी याला चढण्याचं डिसिजन कॅन्सल करते आणि खाली उतरते. तर मित्रांनो, चारही बाजूने जंगल बघा, किती घनदाट जंगल आहे हा, किती हा दाट जंगल आहे. हा बघा मित्रांनो, बंदर माझ्याकडेच बघत आहे. मित्रांनो, हे आहे सागाचं झाड. आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त हे सागाचं झाड पाहायला मिळते. मित्रांनो, त्या माऱ्यावरती चढायची नाही का माझी खूप जास्त इच्छा होती, पण तो नाही का मित्रांनो माळा नाही का मागच्या वर्षी खूप छान होता, पण हा वर्षी नाही का मित्रांनो तो मारा खूप छान नाही आहे, तर तिथं चढणं नाही का योग्य नाही राहील म्हणून, कारण का योग्य नाहीच आहे तिथं चढणं, म्हणून मी तो डिसिजन चढायचा नाही घेतला होता. जेवढे काही फुटेज होते मित्रांनो ते मी तुम्हाला दाखवलो, आणखी जे काही दाखवणार आहे ते व्हिडिओला कंटिन्यू तुम्ही शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओला एवढंच होतं आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे ते पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून द्या. आणि कसं वाटलं आपल्या गडचिरोली जिल्ह्याचं जंगल, किती घनदाट जंगल आहे ना मित्रांनो. तर असेच व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. Okay, bye bye.